D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक पेसा क्षेत्रामध्ये असणाऱ्या जिल्हा परिषद शाळांमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून शिक्षकांची पदं रिक्त होती. यावेळी रिक्त असलेल्या पदांवर शिक्षण विभागाच्या निर्णयानुसार शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस मधील गुणवत्ता क्रमानुसार काढण्यात आलेल्या आदेशाला अनुसरून एकूण पाचशे एकोणतीस उमेदवारांच्या नियुक्ती करण्यात आल्या. दरम्यान नियुक्ती आदेश देऊन देखील शाळांवर हजर न झालेल्या शिक्षकांच्या नियुक्ती रद्द करण्याचे आदेश काढण्यात आलेत. प्राथमिक विभागाचे शिक्षण अधिकारी डॉक्टर नितीन बच्छाव यांनी या संदर्भात आढावा घेऊन सदर शिक्षकांच्या नियुक्त्यांवर कारवाई केली आहे. या अनुषंगानं डॉक्टर बच्छाव आणि सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करत प्राथमिक उपशिक्षण अधिकारी भास्कर कनोज व सर्व पंचायत समित्यांचे गटशिक्षण अधिकारी यांचे सहकार्य आदेश निर्गमित करण्यात आले. या उमेदवारांच्या जागी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांच्या स्वाक्षरीने दोनशे सदोतीस उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यात आले आहेत. या आदेशांमुळे आदिवासी दुर्गम भागातील शाळांना आता शिक्षक मिळणार आहेत. यामध्ये भाषा विषय समूह, गणित आणि विज्ञान, समाजशास्त्र विषय समूह तसेच पहिली ते पाचवी सर्व विषयांच्या शिक्षकांचा समावेश आहे. यातील सर्वात जास्त सत्याऐंशी सुरगाण्यासाठी तर त्यापाठोपाठ दिंडोरी छत्तीस, त्र्यंबकेश्वर एकोणतीस, पेठ चोवीस, बागलान बावीस, कळवण सोळा तर देवळा तालुक्यात दोन शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान या सर्व कारवाईमध्ये प्रशासन अधिकारी रवींद्र अंधळे, अनिल गीते, कनिष्ठ प्रशासन अधिकारी अर्जुन निकम, अनिल दराडे, वरिष्ठ सहाय्यक निरीक्षक निलेश पाटील आदींनी परिश्रम घेतले. Bureau report, D N A Nashik news, Nashik.